तर नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आपल्या ऑल टाईप युट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओ बनायचा मुद्दा असा आहे, काल BCCIने अनाऊन्स केलं रोहित शर्माच्या रिप्लेसमेंट शुभमन गिलला कॅप्टन करण्यात आलं. का का केलं कॅप्टन शुभमन गिलला? रोहित शर्मा कॅप्टन झाला घेत नव्हता का? अरे तुम्ही BCCIवाले इतके नालायक आहेत ना, रोहित शर्माला तुम्ही का कॅप्टनवरून काढलं? का काढलं? त्यांनी चॅम्पियन ट्रॉफी जिंकून दिली तुम्हाला, T20 world cup जिंकून दिला आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही त्यानं 50 ओव्हरचा वर्ल्ड कप not out फायनलला गेला होता, एकही मॅच नाही हारला. 5 IPL trophy येत आहे का? आणि त्यात तुम्ही तसल्या कॅप्टनला तुम्ही BCCIला तुम्ही कॅप्टन म्हणून काढलंय, शुभमन गिलला कॅप्टन्सी दिली, त्याला थोडीफार काहीतरी वाटतं का नाही लाजा बिजा तुम्हाला? हां ठीक आहे, मान्य आहे, आता ते रिटायरमेंट घेतील, अरे त्यांना खेळू द्या, कॅप्टन्सी करू द्या त्यांना, काय त्यांना हरकत होती? कॅप्टन राहू द्या ना त्याला, त्याच्या मनाने त्याने अनाऊन्स केलं असतं ना की कॅप्टन नाही करू शकत मी, एक प्लेअर म्हणून खेळू शकतो मी. तर काय राव तुम्ही, हे तुमची पॉलिटिक्स. शुभमन गिलला तुम्ही कॅप्टन केलंय, काय आपला वाद नाही काय, पर रोहित शर्मा होता का नाही कॅप्टन, ठेवायचे ना त्याला. तुम्ही लगेच त्याला काढून टाकलं, शुभमन गिलला कॅप्टन केलं. तर काय तुम्ही उद्या आहे ना सूर्यकुमार यादवला बी कॅप्टन काढणार आणि शुभमन गिलला करणार तुम्ही T20च्या वर, माहीत आहे ना? अरे काय तुम्ही थोडंसं लक्षात घ्या, तुम्ही कुठल्या माणसाचे तुम्ही हे करताय, तुम्ही इन्सल्ट करताय. अरे रोहित शर्मा प्लेअर आहे, हिटमॅन आहे तो. 3-3 200 मारलेत, किती 3-3 वन डेमध्ये 3-3 200 रन मारले त्याने. आणि तुम्ही त्या माणसाला तुम्ही कॅप्टनशिप म्हणून काढता म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे राव. मला एकच म्हणायचं BCCIला, तुम्ही प्लेअर आहे ना, प्लेअर पॉलिटिक्सवर घेऊ नका. कसं आहे माहिती आहे का, खेळ आहे खेळ, तुम्ही खेळीवर घ्या. उगाच काहीतरी तुम्ही शुभमन गिलला घेणार, ऋतुराज गायकवाडला बाहेर ठेवणार, तुम्ही साई सुदर्शनला घेणार, श्रेयस अय्यरला बाहेर ठेवणार. खेळी बघा खेळी, उगाच पॉलिटिक्स करू नका. काय ते सिलेक्टर बी तसला आणि आमचे ते होतं गौतम गंभीर तर काय कोच तो केलाय, काय तरी आपलं राव लावलं BCCIवाल्यांना. त्यासाठी आहे ना प्लेयरांची खेळी बघा, खेळतोय कसल्या कुठल्या, तो खेळतोय कसा, त्याचं टॅलेंट काय, तसल्या प्लेयरला तुम्ही घ्या ना. उगाच काय बी राव तुम्ही करताय विनाकामाचं. हर्षित राणा काय काय करतो तो, त्याला घेतला तुम्ही.
काहीतरी आपलं तुम्ही लावलंय राव BCCI वाल्यानं. हे आम्हाला मान्य नाही. रोहित शर्मा तुम्ही कॅप्टनशिपवरून काढले, हे आम्हाला मान्य नाही. आता रोहित शर्माचे फॅन आणि इंडियाचे फॅन सांगतील काय करायचे ते. कमेंट करून सांगा आता. बाय.